झाडावर नारळ काढायला चढलाय. हे बघा, या झाडाला भरपूर नारळ लागले, 300-400 तरी नारळ लागले. तो झाडावर चढलाय नारळ काढायला. हा बघा, बघूया त्याला नारळ भेटतात काय. हा बघा मोर, तो बघा, हा मस्त पिसारा फुललाय हा बघा. वाव, एक नंबर. चला बघूया आता काय पुढे जाऊया. आता काय उडाला तरी चालेल. आता निळा निळा मान आहे बघा, तो बघा गेला गेला गेला. बघा पिसारा बघा, त्याचा पिसारा बघा. मोर सकाळी 6 वाजल्यापासून मोरांचं दर्शन घ्यायला आवाज येत होता, पण हा बघा दिसला. हा बघा, तुम्हाला जवळून बघूया. आता तर दिसला तर आहे. बघा केवढा मोठा आहे. हा बघा, हा बघा, तो बघा, हा बघा मोर घराच्या पाठीमागेच आहे. हा बघा मोरांचा आवाज.
बघूया पुढे जाऊन दिसते. मगाशी बघा इथे बसलो होतो ओळावर, या ओळावर बसलो होतो. पुढे जाऊन बघूया. तो बघा, हा बघा जवळून.